नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. भगवान शंकराचा महिना सोबतच अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंतच पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीच्या दिवसापासून भाविक भक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना उपासना करत असतात. याच पवित्र श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपले दुःख रोग चिंता हटावी यासाठी श्रावण महिन्याच्या पर्व काळामध्ये शिवलीलामृत या पोथीचे पारायण केले जाते. तर हे पारायण केल्याने आपल्या जीवनातील ज्या काही समस्या, अडचणी, संकटे ज्या काही तुमच्या आहेत तर ते निघून जाते आणि तुमच्या जीवनामध्ये सुखकारक गोष्टी घडू लागतात, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होऊ लागतात. शिव म्हणजेच देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहे. याचा वेद आणि पुराणात उल्लेख देखील सापडतो. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे येतच असतात. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावे, आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे. यासाठी श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वात शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे. शिवलीलामृत पोथीच्या 15 अध्यायापैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रत्येक प्रश्नाची उत्तरे मिळतात. प्रत्येक अध्यायातून नेमके काय फळ मिळते आणि पारायण कशा प्रकारे करावे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्या पापांचे क्षालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळेल. पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारे संकटे हरतील व आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होईल. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळेल, त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून सुटका मिळेल. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल. 10वा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळेल. 11व्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल, हितशत्रूंचे बळ कमी होईल, प्रतिष्ठा मान सन्मान वाढेल. 12व्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती परिवारावरील भूतपिशाची बाधा नष्ट होईल. 13व्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल, अडकलेली कामे मार्गी लागतील. 14व्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल, याचसोबत विद्येची प्राप्ती होईल. शिवलीलामृतातील 15वा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होईल व आपण केलेले पारायण सुफळ संपूर्ण होईल. आता हे shivlilamrut parayan कोणत्या पद्धतीने, कसा सप्ताह पारायण पद्धती असायला पाहिजे, कशा प्रकारे हे पारायण केलं पाहिजे, तर कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन आपल्या किंवा आपल्या घरामध्ये जर शिवपिंड असेल तर 11 बेलाची पाने पिंडीवर वाहावी व शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन शंकर भगवानांना प्रार्थना करायची की मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद, जी तुमची इष्टकामना असेल ती बोलून प्राप्त करण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे 7 दिवसात पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी व तेथे किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या जेवणापूर्वी शिवलीलामृत पोथी वाचावी. संकल्प सर्वात आधी आपल्याला घ्यायचा असतो. कोणतेही पारायण, कोणतीही उपासना करण्या अगोदर सर्वात प्रथम संकल्प घ्यायचा आहे. तर ह्या शिवलीलामृताचे जर तुम्हाला पारायण करायचे असेल तर तुम्ही एखाद्या शिवमंदिरात जाऊन भगवान शंकरांच्या समोर उभे राहून तेथे देखील तुम्ही हा संकल्प घेऊ शकता किंवा घरच्या घरी तुम्ही देवघरामध्ये शंकर भगवानांची पिंड असेल तर तिथे देखील तुम्ही बसून अशा प्रकारे संकल्प घेऊ शकता. तर हे पारायण कसे वाचायचे, पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, तर सोमवारी जर तुम्ही बसणार आहात पारायणासाठी कोणत्याही वेळी तुम्ही बसला तरी चालेल, पण जर तुम्ही सोमवारी जर पारायणाला बसला तर अतिउत्तमच आहे. तर सोमवारी जर तुम्ही बसला तर पहिला अध्याय आणि दुसरा अध्याय सोमवारी वाचायचा आहे. दुसऱ्या दिवशी मंगळवारी अध्याय तिसरा आणि चौथा, बुधवारी अध्याय पाचवा आणि सहावा, गुरुवारी अध्याय सातवा आणि आठवा, शुक्रवारी अध्याय नववा आणि दहावा, शनिवारी अध्याय 11वा आणि 12वा, रविवारी अध्याय 13वा, 14वा आणि 15वा. रविवारी आपल्याला 3 अध्याय वाचायचे आहेत. तर अशा प्रकारे हे 7 दिवसाचं पारायण पूर्ण झालं. पारायण करताना दिवा तेवत ठेवायचा आहे अखंड 7 दिवस. पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवावी. शिवभक्त, ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा व पांढरे शुभ्र वस्त्र दान द्यावे. गरजू व्यक्तींनाही यथायोग्य मदत करावी. पोथी वाचताना पोथी मोठ्याने वाचली तरी चालेल, इतरांनीही ऐकावी. ग्रंथ वाचन पूर्ण झाल्यावर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शक्य असल्यास रोज या मंत्राचा जप आपण करायचा आहे. 3 माळी, 5 माळी, 9, 11 तुम्हाला जशी जमेल तसं ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्ही करायचा आहे. shivlilamrut parayan म्हणजे भगवान शंकराच्या भक्तांसाठी एक महत्त्वाचे धार्मिक कृत्य आहे. हे पारायण म्हणजे शिवलीलामृत या ग्रंथाचे पठण करणे. अनेक लोक विविध कारणासाठी आणि विशेषतः श्रावण महिन्यात याचं पठण प्रत्येक घराघरात केलं जातं.
तर पारायण कसं करावं याबद्दल माहिती तर आपण जाणून घेतलीच आहे. तर पारायण सुरू करण्यापूर्वी भगवान शंकराच्या समोर आपली इच्छा व्यक्त करून संकल्प घ्यायचा आहे. नंतर रोज आपल्याला शिवलीलामृत ग्रंथाचे पठण, यात 14 अध्याय आहेत आणि 2450 ओव्या आहेत. तर रोज 2-2 अध्याय आपल्याला वाचायचे आहे आणि शेवटच्या दिवशी 3 अध्याय वाचायचे आहेत. नियम काय आहे? तर पारायण करताना काही नियम पाळणे आवश्यक आहे, जसे की सोवळं पाळणे, एकाग्रता ठेवणे आणि नकारात्मक विचार टाळणे. नॉनव्हेज तर आपण श्रावण महिन्यामध्ये आणत नाही, तर श्रावण महिन्यामध्ये नॉनव्हेजचा काही प्रश्नच येत नाही. तर जर तुम्ही घरामध्ये आणत असाल तर नॉनव्हेज खायचं नाही. हे पारायण करत असताना शक्यतो नॉनव्हेज तुम्ही आणूच नका. त्यानंतर उद्यापन करण्यापूर्वी भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन यथाशक्ती दान करा. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही मंदिरात दान करू शकता. तर असे मानले जाते की शिवलीलामृत पारायणाने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या पारायणामुळे मनाला शांती आणि समाधान देखील मिळते. शिवलीलामृत वाचल्याने आध्यात्मिक वाढ होते. श्रावण महिन्यात शिवलीलामृत पारायणास विशेष महत्त्व आहे. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये आवर्जून शिवलीलामृताचे पारायण सर्वांनी करावे. आता श्रावण महिना सुरू झाला आहे, तर आध्यात्मिक दृष्टीने श्रावण महिना खूप महत्त्वाचा आहे. श्रावण महिन्यामध्ये विविध प्रकारे धार्मिक कार्य केले जातात, वाचन केलं जातं, पठण केलं जातं, पारायणे केली जातात. जास्तीत जास्त पुण्यकर्म या महिन्यामध्ये केले जातात आणि या महिन्यामध्ये जास्तीत जास्त आपल्या इष्टदेवतेची भगवान शंकराची पूजा केली जाते. तर तुम्हालाही भगवान शंकराची सेवा करायची आहे आणि शिवलीलामृत या पारायणाचे अद्भुत चमत्कार अनुभव तुम्हालाही अनुभवायचे असतील तर shivlilamrut parayan नक्की श्रावण महिन्यामध्ये सगळ्यांनी करा. एक आठवडा तुमचा 7 दिवसाचा पारायणाचा झाला की परत तुम्ही दुसऱ्या दिवशी आणि 7 दिवसाच्या पारायणासाठी बसू शकता. म्हणजे पूर्ण एक महिना तुम्ही श्रावण महिन्यात शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तर तुम्हालाही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर नक्की या श्रावण महिन्यामध्ये सगळ्यांनी shivlilamrut ग्रंथाचं पारायण करा आणि त्याचे अनुभव कसे येतात आणि कशा प्रकारे आपल्याला भगवान संकटातून तारून नेतात, आपल्या सर्व इच्छा मनोकामना या शिवलीलामृतच्या पारायणाने पूर्ण होतात, हे अनुभव तुम्ही नक्की सर्वांसोबत ते शेअर करा आणि स्वतःसुद्धा अनुभवाल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.